Hello friends, in our last video we learned about be verbs is, am, are, was, were, right? आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत have verbs, म्हणजेच have, has, had हे verbs कसे वापरायचे आणि कुठे वापरायचे. So friends, stay tuned till the end because हा टॉपिक तुमचं इंग्लिश बोलणं अजून नॅचरल बनवेल. सो फ्रेंड्स, चला तर मग सुरुवात करूया. Have verbs. Have, has, had. Friends, have verbs म्हणजे काय? Have verbs meaning in Marathi. ह्या verbs या प्रायमरी हेल्पिंग verbs म्हणजेच मुख्य सहाय्यक क्रियापदेचा एक भाग आहे. हे ओनरशिप, मालकी, एक्सपिरियन्स, अनुभव, ॲक्शन, पूर्ण होणे, कम्प्लेशन ऑफ ॲक्शन व हेल्पिंग वर्ब म्हणून वापरले जातात. ह्या verbsचे प्रकार: first have, second has, third had. Have आणि Has प्रेझेंट टेन्ससाठी हे दाखवतात की काहीतरी आपल्याकडे आहे किंवा काही काम पूर्ण झाले आहे. For example, I have a car. माझ्याकडे एक कार आहे. She has a book. तिच्याकडे एक पुस्तक आहे. Third example, they have finished their homework. त्यांनी आपले गृहपाठ पूर्ण केले आहेत. आता सेकंड Had. Had हे पास्ट टेन्ससाठी भूतकाळात काहीतरी होतं किंवा काहीतरी झालं होतं हे दाखवण्यासाठी. For example, I had a bicycle when I was young. माझ्याकडे लहानपणी सायकल होती. He had finished his work before dinner. त्याने जेवणाआधी आपले काम पूर्ण केले होते. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण पाहिलं HaveVerbs. Have आणि हॅजचा प्रेझेंट टेन्ससाठी तर हॅडचा पास्ट टेन्ससाठी वापर केला जातो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत अजून एक मजेदार grammar topic. So keep learning and keep watching. Thank you.